नमस्कार सर्वांना. अत्यंत महत्त्वाची लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये जर तुम्हाला पैसे आले नसतील तर नेमकं काय करायचे? बघा, बँक खात्यावर तुमचे पैसे आले जर नसतील तर लाडक्या बहिणीने काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्या. अत्यंत महिलाची तक्रार कुठं करायची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ताईंनो दादा म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण या संदर्भात जी काही नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. ठीक आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या काही पात्र महिला आहेत, फॉर्म अपलोड झालेले आहेत परंतु अजूनही त्यांना तीन हजार रुपये मिळाले नाही, तर त्या माता भगिनींसाठी बघा इथं पात्र फॉर्म झालाय तुमचा, पैसे नसतील मिळाले हरकत नाहीये. आता तुमच्या बँक खात्यात पैसे टाकले जात आहेत किंवा टाकले जाणार आहेत तर ते तुम्हाला कसे मिळणार आहेत किंवा नसतील मिळाले तर तुम्हाला नेमकं काय करायचं, तक्रार कुठं करायची, सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काही महिलांना अर्ज भरताना अडचणी येत आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल आपण पाहणार आहोत. ठीक आहे. तर बघा, इथं जर पाहिलं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या बहीण योजनेमध्ये अनेक महिला आहेत ज्यांना तीन हजार रुपये मिळाले नाही, त्या सर्वांना पैसे मिळणार आहेत आता. तर कधीपर्यंत मिळणार आहेत ते सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत आपण घेणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि सर्वांना शेअर करा. बघा, राज्यात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जर विचार केला तर सगळीकडे चर्चा होता. या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रति महिना एक पंधराशे रुपये, तर अनेक महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेत, जे की तुमचे जुलै आणि ऑगस्ट या महिन्याच्या आहेत, जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या आहेत. तर महिलांच्या उर्वरित जे अर्ज आहे त्याची छाननी सध्या चालू आहे. दरम्यान या योजनेसाठी काही महिला पात्र ठरलेल्या आहेत, पण अद्याप त्यांच्या बँक खात्यात पैसे आलेले नाहीयेत. काही महिलांना कागदपत्राची खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. सर्व अडचणीवर मात करण्यासाठी महिला नेमके काय करायचे आहे, तसं तुमचे तीन हजार रुपये आले नसतील त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करायचे ते सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, आता कुणाला साधारणतः एक साडेचार हजार मिळणार आहेत. महिलांना इथे तुम्हाला तक्रार करता येणार आहे. साडेचार हजार रुपये जे आहेत ते कुणाला मिळणार आहेत. आता तीन हजार रुपये सुद्धा या महिन्याच्या शेवटपर्यंत येणार. ज्या महिलांना पैसेच मिळाले नाहीत त्यांना या महिन्याच्या शेवटपर्यंत तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता बघा, साडेचार हजार रुपये ज्या महिलांना मिळणार ते कोणत्या महिला आहेत, तर आतापर्यंत कोट्यावधी महिलांच्या बँक खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे दोन हा महिन्याचे म्हणजे दोन हप्ते, पहिला महिना जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळालेले आहेत. एकतीस जुलैपर्यंत फॉर्म भरलेल्या, बघा महत्वाचं आहे इथं, बघा हे काय आहे, एकतीस जुलैपर्यंत फॉर्म भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या म्हणजे जुलै एकतीस पर्यंत पात्र ठरलेल्या ज्या महिला त्यांना तीन हजार रुपये मिळणार. ज्यांना मिळाले नाही त्यांना सुद्धा या महिन्याच्या एंडिंग पर्यंत मिळणार आहे. आणि जुलै नंतर बघा, ज्या महिलेचे फॉर्म जुलैच्या नंतर पात्र झालेले आहेत, एकतीस जुलैच्या नंतर ज्या महिलेचे फॉर्म पात्र झालेले आहेत एकतीस जुलैच्या नंतर, ठीक आहे, या सर्व महिलांना जे पैसे आहेत ते पूर्ण तुमची फॉर्मची अर्जाची छाननी झाली. आता तुमचे एकतीस जुलैच्या नंतर फॉर्म तुम्ही भरलाय, तो पात्र झालाय, तर तुम्हाला सर्वांना सप्टेंबर महिन्यामध्ये उर्वरित जे काही पात्र महिला एकूण तीन महिन्याचे हप्ते जे ते पैसे दिले जाणार, म्हणजे तुम्हाला महिलांना तीन महिन्याचे मिळून एक चार हजार पाचशे रुपये दिले जाणार, जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. ही संपूर्ण माहिती अधिकृत आहे. ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.
ठीक आहे, या ठिकाणी बघा आतापर्यंत दोन कोटीपेक्षा अधिक अर्ज त्या ठिकाणी आलेले. किती? दोन कोटीपेक्षा जास्त. महाराष्ट्र सरकारने लागू केलेल्या या योजनेला महिलांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला जातोय. या योजनेसाठी आतापर्यंत दोन कोटी तीन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे चोवीस अर्ज आले आहेत. बघा एकंदरीत अर्जाची संख्या पाहिली आतापर्यंतची तर टोटल अर्ज तुमचे आलेले आहेत दोन कोटी दोन कोटी तीन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे चोवीस एवढे त्या ठिकाणी सध्याच्याला अर्ज आलेले आहेत. या सर्व अर्जाची छाननी चालू आहे. काहीचे अर्ज त्या ठिकाणी अजून पेंडिंग आहेत, काहीचे इंटरव्ह्यू आहेत, काहीचे रिसबमिट बनतायत, काहीचे रिजेक्ट झाले. हे सर्व अर्ज मिळून दोन कोटी तीन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे चोवीस अर्ज आहेत. या सर्व अर्जाची छाननी होणार आहे आणि त्याच्यानंतर लवकरच त्या ठिकाणी आम्ही उर्वरित ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या बघा उर लवकरच आम्ही उर्वरित पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे टाकू असं तिथं म्हटलेलं आहे. असं आश्वासन राज्य सरकारने दिलेलं आहे. टोटल जर फॉर्मची संख्या म्हटलं तुमचं तर किती फॉर्म सांगितले तुम्हाला? दोन कोटी दोन कोटी तीन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे चोवीस एवढे फॉर्म आलेले आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं महिलांना अनेक अडचणी येत आहेत. नेमक्या अडचणी कुठल्या आहेत, काय तुम्हाला अडचणी येत आहेत बघा. अर्ज दाखल करताना प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी राज्य सरकारने या योजनेच्या अर्ज प्रक्रियेमध्ये आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे. काही महिलांचे अर्ज डिसअप्रूव्हल केलेले आहेत, म्हणजे त्या ठिकाणी अपात्र केले, अमान्य केलेले आहेत. नेमकं कारण काय बघा, काही महिलांचे फॉर्म त्यांनी काय केले, डिसअप्रूव्ह म्हणजे अपात्र केलेले आहे. अशा महिलांना अर्जात आता दुरुस्ती करण्याची संधी दिली जाणार आहे आणि ऑलरेडी दिलेली दुरुस्ती करण्याची संधी, पण ही दुरुस्ती कशी करावी त्याबाबत चौकशी नेमकी कुठे करावी असे सुद्धा प्रश्न महिलांना आहेत पडला आहे. महिलांची तक्रार सोडवण्यासाठी एकूण दोन मंच उपलब्ध करून देण्यात आले. आता हे मंच कुठं आहेत ते सुद्धा बघा. या ठिकाणी तुम्ही जर नारी शक्ती दूत आपण फॉर्म भरला असेल तिथं सुद्धा आता तुम्हाला त्रुटी ज्या काय त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला हेल्पलाईन नंबर केलेला आहे. महिलांना इथे करता येणार तक्रारी बघा, लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना महिलांच्या काही अडचणी येत असतील तर त्या नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून त्यांना त्या ज्या अडचणी त्या स्वीकारल्या जाणार आहेत. त्याचबरोबर ज्या काही तक्रार आहेत त्या सुद्धा स्वीकारल्या. आणि महिला स्थानिक अंगणवाडी केंद्रावर बघा जाऊन त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून सुद्धा त्यांची अडचण जे सरकार दरबारी त्या मांडू शकणार आहेत. अशा प्रकारे जे काय तुमचे संपूर्ण तीन हजार रुपये ज्या महिलांना मिळाले नाहीये त्या सर्व महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांचे फॉर्म एकतीस जुलैपर्यंत अप्रूव्हल झाले होते बघा, एकतीस जुलैपर्यंत अप्रूव्हल झालेल्या महिलांना या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. किती? तीन हजार रुपये. कधीपर्यंत? या महिन्याच्या एंडिंगपर्यंत ज्या महिलेचे म्हणजे एकतीस जुलैपर्यंत जे फॉर्म अप्रूव्हल झाले त्या सर्व फॉर्मला किती पैसे दिले जाणार आहे? तीन हजार रुपये या महिन्याच्या एंडिंग. आणि एकतीस जुलैच्या नंतर जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला असेल तर तुम्हाला एकूण जर पाहिलं तर साडेचार हजार रुपये मिळणार आहे. ते पण तुम्हाला पुढच्या महिन्यात एकूण तीन महिन्याचे पैसे सरळ सरळ दिले जाणार आहे. किती? चार हजार पाचशे रुपये. त्यामुळे काळजी करू नका, फक्त तुमचं स्टेटस चेक करा, बँकेला आधार लिंक आहे का, जर असेल तर समजायचं तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. ठीक आहे. आणि आता त्या ठिकाणी खात्यातसुद्धा चेक करायला एक हेल्पलाईन नंबर दिला आहे, तुमच्या बँकेनुसार हेल्पलाईन नंबरला कॉल करायचा आहे आणि तिथं तुमच्या खात्यात पैसे आले की नाही ते चेक करा. ठीक आहे. ही संपूर्ण माहिती अत्यंत महत्त्वाची, सर्व तुमच्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत, जे तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील सर्वांना शेअर करा, सर्वांना पैसे मिळणार आहेत, काळजी अजिबात करू नका. ठीक आहे, थांबतोय.